नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आपण संक्रांत स्पेशल रेसिपी पाहत आहोत. तर आज आपण तिळगुळ आणि शेंगदाणे याच्यापासून बनवले बनवलेली स्वादिष्ट चिक्कीची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात झटपट बनणारी चिक्कीची रेसिपी आहे. तर या संक्रांतीला तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी. खूप छान बनते चिक्की, ही स्वादिष्ट असते आणि झटपट बनवून होते. तरी चिक्कीची रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला म्हणजेच कविताज किचनला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. कविताज किचन समोरील सबस्क्राईबचं बटन जे रेड असतं ते ग्रे करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि शेजारील ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही त्या रेसिपी सर्वांच्या आधी पाहू शकता. चला तर मग बघूया आपण ही सुंदर अशी दिसणारी स्वादिष्ट तिळगुळ आणि शेंगदाण्याची चिक्की कशी बनवली ते अगदी सोप्या पद्धतीने.
नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची चिक्की, तीळ आणि शेंगदाणे आणि गूळ. त्याच्यासाठी आपण घेतलेत एक कप तीळ, गावरान तीळ घेतलेत, एक कप शेंगदाणे आणि दोन कप गूळ घेतला चिरून, आणि वरून टाकायला खोबरं आणि त्याच्यात वेलची आणि जायफळची पावडर. तीळ छान खमंग भाजून त्याचं मोठं मोठं कूट करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचाही तसंच भाजून कूट करून घ्यायचं आहे. आता आपण चिक्की करायला सुरुवात करूया. कढईमध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला हा गूळ टाकून याचा पाक बनवायचा आहे. मंद आचेवर गूळ वितळून घ्यायचा. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. बघा, गूळ वितळत आहे. आपल्याला चिक्कीला कडकपणा येऊ नये, मऊ चिक्की व्हावी त्याच्यासाठी त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं आहे. असा गूळ छान हलवून वितळून घ्यायचा. बघा, गूळ वितळत आहे.
हे बघा, गूळ वितळत आलेला आहे. गुळाचा असा पाक बनवून घ्यायचा. आपल्याला फक्त गूळ वितळवायचा आहे, कडक पाक नाही बनवायचा, मग चिक्की मऊ होते. आणि आपण तिळाचं, शेंगदाण्याचं कूट आणि वेलची जायफळाची पावडर सगळं एकत्र करून मिक्स छान करायचं. तर गूळ वितळला आहे, त्याच्यात आपण कूट टाकून घ्यायचं. गॅस चालू आहे, मंद गॅसवर सगळं कूट टाकून घ्यायचं. एक जीव सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा त्याचा गोळा बनतो. आता आपण एका ताटाला तूप लावून घेतलंय. गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं. मधून आपण तूप लावून घेतलेलं एका ताटात काढून घेतलंय. आता एका वाटीला असं तूप लावायचं आणि ते थापून घ्यायचं. हे पटपट थापून घ्यायचं, नाही तर थंड होतं. हे बघा, सहज जातंय ते, पसरतंय. एकसारखं असं छान थापून घ्यायचं. मिश्रण अजून गरम आहे. त्याच्यावर आपण थोडं खिसलेलं खोबरं गरम आहे तर टाकून घ्यायचं, म्हणजे खोबरं छान त्याच्यावर चिटकून बसतं. बघा, आपली छान खुसखुशीत वडी आता तयार होईल. आपण हे जे तीळ आणि शेंगदाण्याचं गोटं मिश्रण थापून घेतले ताटात, त्याच्या आपण आता वड्या पाडू. आणि थंड होण्या अगोदरच पाडायच्या, म्हणजे वडे व्यवस्थित पडतात. हे बघा, कोण तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या पाडू शकता.
बघा, मी चौकोनी वड्या करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेप देऊ शकता. हे बघा, आपल्या वड्या सहज निघत आहेत. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, हे पहा, संक्रांतीसाठी आपली तीळ आणि गुळाची चिक्की तयार आहे. छान खमंग खुसखुशीत चिक्की आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाता येईल अशी ही चिक्की तयार झालेली आहे.
तर तुम्ही या संक्रांतीला ही तिळगुळ आणि शेंगदाण्याची स्वादिष्ट चिक्की नक्की करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे मला सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरील जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.